हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केलेली आहे. तर आता नाश्ता वगैरे झाला आहे आणि हे चाललेत बाहेर, कारण आता बाहेर चाललेत आणि मला चपाती भाजी वगैरे करायची, काही केलेलं नाही. नाश्ता तर झाला आणि हे अंडे उकडले. तर हे बघा अंडे उकडले आणि त्याच्यावर थोडंसं काळं मीठ आणि मिरची पावडर टाकली. तर यांच्यासाठी ठेवले. तर मुलांना दिले दोन. तर आरोहीनं खाल्लं, तन्मयने काय खाल्लं नाही, कारण तन्मयला ते आवडलं नाही, त्याच्यामुळे तन्मयने खाल्लं नाही. आरोहीने खाल्लं एक, मी एक खाल्लं आणि यांच्यासाठी ठेवले त्याचा. तर हे खाऊन जातील बाहेर, कारण आता इलेक्शन तर काय 20 तारखेला, तोपर्यंत थोडीशी ह्यांची धावपळ वगैरे आहेच म्हणा.
हेल्दी.
हे तन्मय, तन्मय माझे तन्मय, ऐका अरे बाप, अरे बापरे, दिसला तन्मय, दिसला.
माझे हेअरकट केलाय, तुम्हाला दाखवते. काका, माझा हेअरकट केलाय. मम्मा.
अरे हा, अरे हा हा सांगायचं विसरले मी. तर आरोहीचे हे बघा हेअर कट केला आरोहीचा. हे बघा लयच केस वाढले होते ते. आणि ह्यावेळी ना समोरून केस मी कट करत असते ना, तर समोरून केस कट केलेलेच नाही, तर पाठूनच केले फक्त. तर छान दिसायला ना, कसं वाटलं आरोहीचा हेअर कट? आणि तन्मयचा पण केलाय, पण तन्मयचा काय नॉर्मल असतो आपलं, ते छोटे छोटे करायचे. इकडे तन्मय, हे बघा तन्मयचा पण असा हेअर कट केलेला आहे.
मम्मा, इथं दाखव.
तर दोघांचा हेअर कट झालाय आणि हेअर बँड लावल्यावर पण छान वाटतं. तनिष्काचे केस खूप छान वाटतात. जास्तच वाढले होते, खूप वाढले होते आणि ही काय हेअर कट करायला तयारच नव्हती. मग म्हटलं की आता काल मी जबरदस्ती तिला घेऊन गेले, म्हटलं नाही तू पहिलं चल हेअर कट करूया, नाही तर म्हटलं तुला बोलणारच नाही. तेव्हा कुठं ते आली आणि मग केस कापले. होय
काका, अंडे.
चला मग कामं तर खूप आहे किचनमध्ये.
मम्मा,
फक्त भाजी आणि चपातीच करायची, भात वरण भात वगैरे असं काही करणार नाही आहे.
भात दे.
तर काय काय लिहितोय माझ्या हातात, काय लिहितोय काय नाही. बेडशीटची तर हालत अशी झाली आहे ना की विचारूच नका. पण आता थोड्या वेळाने दुसरं बेडशीट टाकायचं, त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ दे. काय लिहितंय तन्मय विजया
पुन्हा काय येतं ग? पुन्हा ह्याच्यानंतर
VIJ.
VIJAYA है ना? ए विजया, विजयाश्री आहे ना? श्री.
हात उगाच घाण करायलाय. हे कोणाचं? पप्पाचं.
समाधान SAM.
तू कशाला सांगते?
मी पण काढते, थोडीशी जागा राहू दे मला.
<laughs> काय? अरे मला हात उलटा उलटा करून दाखवावं लागेल का? तन्मय विजया समाधान, SAMAD ला बी केलंय, HANAN खाली लिहिलंय. हे बघा, घेतलं समाधान. उलट का असं काढलंय याने. स्पेलिंग बरोबर काढलंय, फक्त डीला बी केलंय, बाकी काय नाही. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि आता जेवण वगैरे पण झालं, कारण लवकर लवकर स्वयंपाक करून घेतला, मग त्याच्यामुळे ब्लॉग वगैरे शूट नाही केला. तर आता फक्त भांडी घासायची राहिले. हे बघा, एवढी सगळे भांडे आहेत आणि चपात्या वगैरे केलेलं की वट्ट धुतलं, पण हा थोडंसं काय बोलतात त्याला, कडक झालं होतं पीठ वगैरे, त्याच्यामुळे पाणी टाकून ठेवलं. आता ते क्लीन करते. गॅस वगैरे अगोदर पुसून घेते, त्याच्यानंतर भांडे घासते. आणि संध्याकाळी विचार असा चालू आहे की आंब्याचा रस वगैरे बनवायचा, तर बघूया. मला त्यासाठी बाहेर जायला लागेल आंबे वगैरे आणायला. तर चपात्या वगैरे तर झाल्यात सगळ्या, कारण आज मी स्वयंपाक उशिरा केला, त्याच्यामुळे संध्याकाळी मी चपात्या करणार नाही, कारण यांची गॅरंटी नाही जेवायला येण्याची, त्याच्यामुळे. तर आम्हीच आहोत, मी, तन्मय आणि आरोही, आमच्या आम्हीच आहोत. तर पुन्हा हे पण करायचं मला, कपड्याच्या घड्या वगैरे घालायच्या, त्या पण संध्याकाळीच घालावं म्हटलं आज, कारण खूप सगळे कपडे झालेत बाहेर. आणि हे मला बोलले होते की कपडे ह्याच्यासाठी बाहेर झाले की हे बोलले होते की कपड्याला म्हणजे असंच ठेव, इस्त्रीवाला येईल. तर अजून इस्त्रीवाला 2 दिवस झाला आलेलाच नाही. तर आता मी त्याला काय करणार, बांधून वगैरे ठेवणार आहे. तर जेव्हा जेव्हा येईल इस्त्रीवाला तेव्हा ते घेऊन जातील. आणि ह्यांचे पांढरे कपडे पण आल्यामध्ये टाकायचे आहेत, कारण पांढरे कपडे थोडेसे कलर लागले कपड्यांना मशीनमध्ये त्या दिवशी, त्याच्यामुळे थोडेसे कलरफुल झाले आणि त्याच्यामुळे आल्यामध्ये टाकायचं, रिनाला असतं ना आपलं, त्याच्यामध्ये. तर चला, अगोदर सगळ्यात पहिलं तर आता किचनमध्ये भांडी घासून घेते आणि त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसायचे. तर कामं तर खूप आहेत ना, तर अगोदर असा विचार करते की फरशी वगैरे पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग भांडे घासते. म्हणजे इकडे जरी ते आले दुपारचे, म्हणजे थोड्या वेळाने, तरी इकडे आराम करतील थोड्या वेळ, कारण त्यांची तब्येत कालपासून जरा बरी आहे, तरी पण रात्री थोडीशी डाऊन झाले होते. मग आता बरे आहेत, पण कसं आल्यावर त्यांना अर्धा तास तरी आराम पाहिजे असतो, म्हणजे 10 मिनटं तरी 2-3 दिवसामध्ये, कारण खूप लोड वाढला कामाचा त्याच्यामुळे. तर ठीक आहे, चला पटकन अगोदर झाडूच मारते आणि फरशी पुसून घेते, भांडे वगैरे मी नंतरच घासते. तन्मय बाहेर आहेत.
तर आता आहे किचनमध्ये आणि चहा बनवायचा आहे, कारण हे मगाशी चालले होते आणि लगेच चाललेत, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी चहा बनवते. मी अजून फ्रेश वगैरे झालेलं नाही, चेहऱ्यावरती पूर्ण असं घाम आणि चेहरा ना एकदम विचारूच नका, एवढं गरम व्हायला ना या 2 दिवसात तर जास्तच गरम व्हायला. ज्या दिवशी थोडासा पाऊस पडला त्याच्यानंतरपासून जास्तच गरम व्हायला लागले. आणि दूध काढून ठेवलं इकडे फ्रीजमधून. तर या सगळ्याच दुधाचा चहा बनवते त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी. काल हे नव्हते तर बहुतेक मी चहा पिले का नव्हते मलाच नाही आठवत, मी चहा काल पिले का नाही. नाही पिले मी काल चहाच नाही पिले. तर आता चहा बनवते आणि पिते. तर इकडे तन्मयचं चालू आहे कुई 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 कुई, कारण त्याचा दुखतोय पाय, त्याच्यामुळे त्याचं चालू आहे कुई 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 कुई. तिकडे बसलाय तो, पाय दुखायला त्याचा, त्याच्यामुळे. तर हे भांडे लावायचे, तर म्हटलं नंतर लावते, अगोदर चहा बनवते, चहा पिते, नंतर फ्रेश होते आणि त्याच्यानंतर मग परत बाकीचे तर कामं आहेतच, पण चहा पिऊन फ्रेश होणार आहे, कारण लय गरम व्हायला, अति गरम व्हायला. असं वाटायला की एवढं गरम गरम ना. साखर टाक, चहा पावडर वगैरे टाकते. आरोही झोपली, अजून उठलेली नाही, तिला आवाज दिला तरी पण नाही उठली. पिल्लू सोना मोना म्हटलं तरी ती उठली नाही. आता तिला परत उठवते जाऊन. लय गरम व्हायला आधीच. तर चला हा चहा उकळतोय. चहा पण व्हायला लवकर, कारण इथं गरम एवढं व्हायला नाही तर गॅसवर उभारलं तरी की अति प्रमाणात गरम व्हायला. असं वाटलं गॅस कधी बंद होईल आणि पंख्याखाली जाऊन बस. गरमी गरमी अति गरमी. ठीक आहे, चला चहा पण झालं आता. तर हा ब्लॉग इथेच थांबवते. कसं वाटलं नक्कीच सांगा कमेंट करून. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.